जीवन शिक्षण शाळा हा उपक्रम कणकवलीत गोपुरी आश्रममध्ये आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमात शेकडो मुलांचे पालक व मुलांनी देखील सहभाग घेतला. लोप पावत चाललेले जुने पारंपरिक खेळ व त्याची असलेली मजा ही आताच्या पिढीला माहिती देखील नाही. अनेक पालक देखील या खेळांच्या विस्मरणात गेले आणि त्यामुळे या खेळांची उजळणी व्हावी, नवीन पिढीला ही खेळ समजावे व यातून आरोग्य सुधारावे याकरता कणकवलीत गोपुरी आश्रमच्या वतीने गोपुरी आश्रमचे क्रियाशील कार्यकर्ते बाळू मेस्त्री यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम हाती घेण्यात आला. हा हा म्हणता या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळाला. या उपक्रमामध्ये उत्सुकता वाढवणारे सामाजिक कार्यकर्ते संजय मालणकर यांचा जुन्या खेळांचा टीजर देखील लक्षवेधी ठरला होता. एक नव्हे, दोन नव्हे तर अनेक जुने खेळ या निमित्ताने गोपुरीमध्ये खेळले गेले व यातून मुलांनी देखील जुने खेळ अनुभवले. पहा गोपुरी आश्रमात जुन्या खेळाच्या निमित्ताने रंगलेला हा एक अविस्मरणीय सोहळा.
नीट उभी ठेवू बाई.
नपाय तोवरी तुझे ठराय. नभात सैनिका प्रभात येऊ दे, खगात वेगदा
रुपेशला म्हणतोय.
काय?
रुपेशला म्हणजे शूटिंग करू.
ए, जास्त अंतर ठेवलं तर बाबू भाई पडतले ते एकदम. हा, चल चल, बघूया, चल. नाही, इथं अंतर जास्त वाटता बघा. अरे वा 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 वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
हा, मस्त शूटिंग शूटिंग.
सारखं एक पाठी आलं पाहिजे. चुकीचा गेम झाला, चुकीचा गेम झाला. हे लोक डायरेक्ट गेले, आम्ही एक पाठी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.